येऊर परिसरात राबवण्यात आलेली सर्वंकष स्वच्छता मोहीम. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील येऊर परिसरात सर्वंकष स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस. येऊर येथील बस स्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. उपायुक्त दिनेश तायडे, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त तनुजा रणदिवे यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापालिकेतर्फे दैनंदिन स्वरूपात स्वच्छता केली जाते. त्याच जोडीला दोन वर्षांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेनुसार नियमितपणे सर्वंकष स्वच्छता मोहीमही राबवली जाते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार येऊर परिसरात या मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. येऊर येथील बसस्थानक परिसरात राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात ठिकठिकाणी पडलेल्या प्लास्टिक बाटल्यांचा कचरा उचलण्यात आला. तसेच इतर भंगार साहित्य उचलून सदर भागाची साफसफाई करण्यात आली. तसेच येथील रस्त्यांवरील कचरा उचलून स्वच्छता देखील करण्यात आली. स्वच्छतेचा दर्जा उंचावणे आणि महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक जागांचा कायापालट घडवून आणणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. त्यानुसार विभागनिहाय पद्धतीने नियोजन करण्यात आले. तसेच मनुष्यबळ आणि यंत्रसामग्री यांचीही उपलब्धता करण्यात आली, अशी माहिती उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन मनीष जोशी यांनी दिली.